नमस्कार मित्रांनो, मी जगदीश चिटणीस लोकनिर्धार चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. आम्ही घेऊन आलो आहोत आपणासाठी मुंबईतील किल्ले. मी जगदीश चिटणीस गेली अठरा वर्ष भारत सरकार पर्यटन विभागासाठी पर्यटक गाईड अथवा मार्गदर्शक म्हणून काम करीत आहे. चला तर जास्ती वेळ न घेता आपण सुरू करूया. मित्रांनो, मागील एपिसोडमध्ये आपण बघितला वरळीचा किल्ला. आय बटनवर क्लिक करून तुम्ही पुन्हा बघू शकता. आज आपण पाहणार आहोत shivadicha killa. चला तर मग फेरफटका मारूया शिवडीच्या किल्ल्यात. शिवडी स्टेशनपासून हा किल्ला दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. सोळाशे ऐंशी साली बांधलेला हा किल्ला मुख्यत्वे मुंबईच्या संरक्षणासाठी आणि किनाऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी टेहळणीसाठी बांधण्यात आलेला आहे. पोर्तुगीजांचा हा किल्ला घेण्यासाठी मुघल सरदारांनी बरेच प्रयत्न केले. आपल्याला माहीतच आहे की मुंबई मुंबईचे किल्ले, मुंबईची सात बेटं पोर्तुगीजांकडून ब्रिटिशांना आंदण म्हणून देण्यात आलेले आहेत. शिवडी किल्ल्याच्या समुद्राकडील बाजूकडे दलदल आहे. आपले सायबेरियन पाहुणे फ्लेमिंगो पक्षी दरवर्षी डिसेंबर ते एप्रिलमध्ये मोठ्या संख्येने येतात. ह्या पक्ष्यांना पाहण्यासाठी पर्यटक, फोटोग्राफर व पक्षीप्रेमींची झुंबड गर्दी उडते. म्हणून किल्ल्याच्या प्रवेशद्वाराशी आयडेंटिकल फ्लेमिंगोची प्रतिकृती आपणास बघायला मिळते. शिवडी या समुद्राजवळील किल्ल्याचे संवर्धन दोन हजार सात व आठ साली पुरातत्व व वास्तुसंग्रहालयातर्फे करण्यात आले आहे. शिवडी किल्ल्यावरील तटबंदी अजूनही सुस्थितीत व भक्कम आहे. वरळी किल्ल्याची सफर करताना आपण त्रिकोणाकृती बुरुज पाहिले, तशाच प्रकारची तटबंदी आपणास येथेही पाहावयास मिळते. इकडे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा व्यापारी माल साठवला जायचा. शिवडी किल्ल्याचा उपयोग ब्रिटिशांनी प्रशासकीय कामे, गोदामे व राजकीय कैदी ठेवण्यासाठी केला. किल्ल्याभोवतालची ही तटबंदी पहा किती सुस्थितीत आहे. मोठ्या खोल्या या गोदामासाठी वापरण्यात आल्या असाव्यात असा एक अंदाज आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, हा जो सेमी सर्कलचा भाग संपूर्ण त्रिकोणाकृती आहे आणि त्रिकोणाच्या एका कोनाजवळील वर्तुळाकृती भाग म्हणजे जिथे पहारेकरी गस्त घालीत असत. आणि खोल्यांची उंची बघा, गोल घुमटाकृती बुरुज. तुमच्या नजरेतून हे सुटले नसेलच. किल्ल्याची फ्लोरिंग अथवा फरसबंदी इंटॅक्ट आहे. ईस्ट इंडिया कंपनीच्या कार्यालयाची जागा. इकडून तुम्हाला दूरवर असलेल्या मुंबई बंदराच्या खाडीचे दर्शन होते. ही अशी तिरकी तटबंदी एकेकाळी परळ बेटाच्या पूर्वेकडील भागातील म्हणजे लोकेशन वाईज किती महत्त्वाची होती. खाडीच्या पलीकडील डोंगराळ भाग दिसत आहे तो म्हणजे उरण, उरणमधील द्रोणागिरी. अशाच माहितीसह आम्ही भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी जगदीश चिटणीस आपली रजा घेतो. नमस्कार.